मेष राशी मागील जन्माचे कर्म भोगावे लागेल, माणुसकीवरचा विश्वास उडेल. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जवळच्या नात्याचे काळे सत्य समोर येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्यासाठी भावनिक आव्हानांनी भरलेला ठरू शकतो. कर्मफळाचा सिद्धांत तुम्हाला आजच्या जीवनात प्रकर्षाने जाणवेल. मागील जन्मातील अथवा या जन्मातील कर्मांचे परिणाम आता स्पष्टपणे तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. जीवनात कधी कधी अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते जिथे आपण आपल्या विश्वासांवर आणि माणुसकीवर प्रश्नचिन्ह उभे करतो. आज तुमच्या समोरील काही सत्य तुम्हाला अस्वस्थ करून सोडू शकतात, पण हेच सत्य तुम्हाला मानसिक दृढता शिकवून जाईल. माणुसकीवरील विश्वासाला धक्का. आज काही अशा घटना घडू शकतात ज्या तुमच्या मनात माणसांबद्दल संशय निर्माण करतील. ज्या व्यक्तींना तुम्ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग मानले होते, त्यांच्या वागणुकीत तुम्हाला अचानक बदल जाणवेल. त्यांच्या कृतीमुळे तुम्हाला फसवले गेल्यासारखे वाटेल किंवा त्यांच्याकडून अपेक्षाभंग होईल. भावनिक धक्क्याचे परिणाम. मनात दुःखाची भावना दाटून येईल. माणूस माणसाचा राहिला नाही अशी भावना निर्माण होऊ शकते. माणुसकीवरचा विश्वास उडण्याची शक्यता आहे. उपाय. जीवनातील प्रत्येक प्रसंग हा आपल्याला शिकवण्यासाठी येतो हे लक्षात ठेवा. कोणत्याही व्यक्तीबद्दल कायमचा कट्टर विचार करू नका. संवाद साधण्याचा प्रयत्न करा. नात्यांचे काळे सत्य उघड होण्याची शक्यता. आजचा दिवस तुमच्या जवळच्या नात्यांबद्दल धक्कादायक सत्य उघड करू शकतो. कधी कधी आपण ज्या लोकांवर जीव ओततो त्यांच्याकडूनच कटू अनुभव येतात. काही लोकांचे खरे स्वभाव आज तुमच्यासमोर प्रकट होण्याची शक्यता आहे. भावनिक आव्हाने. प्रिय व्यक्तीकडून फसवणूक किंवा अपेक्षाभंग होऊ शकतो. नातेवाईक किंवा मित्रांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये कटुता निर्माण होईल. उपाय. सत्य कटू असले तरी ते स्वीकारण्याचे धैर्य ठेवा. नातेसंबंधांमध्ये संवाद आणि समजूतदारपणा राखा. क्षमाशीलता दाखवा आणि मनाचा मोठेपणा जपा. करिअर आणि आर्थिक परिस्थिती. आजचा दिवस कार्यक्षेत्रात अडचणींनी भरलेला असू शकतो. तुमच्या मेहनतीचे अपेक्षित फळ मिळणार नाही, ज्यामुळे निराशा होऊ शकते. सहकारी किंवा वरिष्ठांबरोबर मतभेद होण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय घेताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कार्यक्षेत्रातील आव्हाने. महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये विलंब होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाची दखल घेतली जाणार नाही. वरिष्ठांची कठोर वागणूक तुम्हाला अस्वस्थ करू शकते. आर्थिक आव्हाने.
अपेक्षित खर्च वाढतील. गुंतवणूक करताना धोका संभवतो. कर्ज घेण्याची गरज भासू शकते. उपाय, संयमाने काम करत राहा. आर्थिक नियोजन योग्य प्रकारे करा. तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच आर्थिक निर्णय घ्या. आरोग्य आणि मानसिक स्थिती. आजचा दिवस मानसिक ताणतणावाचा असू शकतो. भावनिक अस्थिरतेमुळे शारीरिक आरोग्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. आरोग्य समस्यांचे संकेत, डोकेदुखी, रक्तदाब किंवा थकवा जाणवू शकतो. भावनिक अस्वस्थता झोपेवर परिणाम करू शकते. पचनासंबंधी त्रास जाणवू शकतो. उपाय, नियमित योग आणि ध्यानाचा सराव करा. मानसिक शांततेसाठी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. हलका आणि पोषणमूल्ययुक्त आहार घ्या. भावनिक स्थैर्य टिकवण्यासाठी उपाय, देवी दुर्गेची उपासना करा. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने मानसिक शांतता लाभेल. हनुमान उपासनेचा आश्रय घ्या. ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करा. गरजू व्यक्तींना अन्नदान करा. सकारात्मक विचारांचा स्वीकार करा आणि कोणत्याही प्रसंगाला संयमाने सामोरे जा. सकारात्मक दृष्टिकोन. जीवनात येणाऱ्या आव्हानांमुळेच आपण अधिक परिपक्व आणि मानसिकदृष्ट्या मजबूत होतो. आजचा दिवस आव्हानात्मक असला तरी तो तुम्हाला आयुष्याचे महत्त्वाचे धडे देईल. भावनिक स्थैर्य, संयम आणि सकारात्मकता यांच्या बळावर तुम्ही या कठीण प्रसंगावर मात करू शकाल. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ, शुभ मंत्र ओम नमः शिवाय. कर्मावर विश्वास ठेवा आणि जीवनातील प्रत्येक आव्हानाला धैर्याने सामोरे जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.